निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कबूतरखानाचा विषय आणखी पेटण्याची शक्यता आहे. जैन समुदायाच्या सभेनंतर Aamhi Girgaonkar संघटना आता आक्रमक झाली आहे. कबूतर go back to Marwar Rajasthan अशा आशयाचे पोस्टर्स लावण्यात आलेत. शांतीदूताच्या कबुतरांना आता त्याच्या राज्यात जनकल्याणासाठी पाठवण्याची सुरुवात प्रत्येक मराठी लोकांना आता करावीच लागेल असे पोस्टर्स लावण्यात आले आहेत. दरम्यान Aamhi Girgaonkar संघटनेचे पदाधिकारी Gaurav Sagvekar यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांनी.
काल कबूतरखान्यांचा विषय हा पुन्हा आता पेटल्याचं पाहायला मिळतंय. जैन मुनींनी एक सभा घेत असं म्हटलेलं आहे की कबूतर सत्तेत बसवणार, जर सरकारने कबूतरखाने परत ज्याच्या त्या जागी सुरू केले नाही तर आम्ही शस्त्र देखील हातात उचलू, अशा पद्धतीची भाषा ही जैन मुनींनी केलेली आहे. आता त्यानंतर Aamhi Girgaonkar संघटना ही देखील आक्रमक झालेली आहे आणि कबूतर गो टू बॅक मारवाड आणि राजस्थान अशा प्रकारची घोषणा जी आहे Aamhi Girgaonkar संघटनेने दिलेली आहे. गिरगावकर संघटनेचे पदाधिकारी गौरवजी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, त्यांनी घोषणा दिली आहे जर दिवाळीपर्यंत कबूतरखाने पुन्हा सुरू झाले नाही तर आम्ही आक्रमक भूमिका घेऊ आणि कबूतरच सत्तेत बसवणार, आणि तुम्ही आता घोषणा दिलेली आहे की कबूतर Go Back Rajasthan आणि मारवाड, काय सांगाल?
तुम्ही त्यांचं काल जर नीट ऐकलं असेल, त्यांनी पहिली गोष्ट मी सांगतो की कुठल्या मुनींबद्दल यापूर्वी आम्ही कधी बोललो नाही. Aamhi Girgaonkar संघटना आणि आमचे संस्कार आहे मराठी लोकांचे, पण कालपासून ते मुनी राहिले नाही आहेत. कालपासून ते राजकीय पक्षाचे एक पदाधिकारी राहिले, मग त्यांना काउंटर करायचा किंवा त्यांच्या विरोधात बोलायचा हा पुन्हा आमचा अधिकार आहे, बरोबर. प्रथम गोष्ट ही. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी काल फापरली आहे की 2 कोटी आम्ही दिले, महाराष्ट्रासाठी हे केलं, तुमची महाराष्ट्रामध्ये काही काडी मात्र आम्हाला काही गरज नाही. Go Back Rajasthan म्हणजे ते मूळचे तिकडचे आहेत, म्हणून Go Back Rajasthan असे बोर्ड ते आपण आपल्यातर्फे करण्यात आलेले आहे. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की आम्ही बाळासाहेबांनी जसं ते वाघाचं हे केलं तसं आम्ही पण करणार. बाळासाहेबांबरोबर पहिली गोष्ट बरोबरी करायची कोणाचीच लायकी नाही, तर तुम्ही करू नका. मग तुम्ही कोणी असाल, कुठल्याही व्यक्तीने बाळासाहेबांची बरोबरी करू नका. चार गोष्ट त्यांनी सांगितली, आम्ही टॅक्सेस अमुक केले आहे, आम्ही अमुक हे केलं आहे, आम्ही तमुक केलं आहे, किंवा कबुतरांचं आम्ही हे करू. तुम्हाला जे करायचं आहे ते तुमच्या राज्यात जाऊन करा, इकडे डेअरिंग मुळीच करू नका. साहेबांनी एक वाक्य सांगितलं होतं, अरे कोण करेल त्याला कारे कोण. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांना फॉलो करणारे लोक आहोत. मराठी आणि हिंदू हा आमचा आत्मा आहे, तो आम्ही पुरेपूर करू. ह्याच्या विरोधात कोण असेल त्याला प्रतिउत्तर दिलं जाणार. आणि ते अमुक करणार आहे का 15 दिवसात काहीतरी कबूतरखाने परत चालू झाला, आम्हाला बघायचं होतं ना सरकार काय करतं ते, त्याचीच आम्ही वाट बघतो आता काय करते, त्याला काउंटर आम्ही करणार ना, 200% करणार. मागे पण सांगितलं आम्ही.
ते म्हणता आता कबूतरच सत्ता ठरवतील म्हणून, कबूतरांना जो हे करेल त्यांना सत्तेत बसवणार.
काय माहिती आहे का, त्या कबुतरांना उत्तर द्यायला आज तुम्ही काही दिवसापूर्वी एक गोड बातमी अजून पूर्णत्वास आली नाही आहे ठाकरे बंधू एकत्र येण्याची. आम्ही मराठी जनता ती वाट बघतोय की ठाकरे बंधू कधी येतात, मग ते कबूतर तुमच्या सत्तेत येतात की अजून काय तुमच्या कबुतरांबरोबर आम्ही करू किंवा काय करू, कळलं का? कबूतर म्हणून पक्षी म्हणून बोलत नाही, जे त्याच्या मागचे जे चेहरे आहेत ना, खोटे चेहरे, त्यांना कबूतर म्हणून मी संबोधतो. त्यांना कसं उत्तर देऊ ना, हा येणारा काळ फक्त दोघांना घोषणा करून द्या, आम्ही आता एकत्र आलो लढतोय, मग त्यांना काय ते उत्तर देऊ आम्ही मराठी जनता.
बरं, तुम्ही पोस्टर तर जारी केलंय की go back to Rajasthan Marwar कबूतर, मग आता लढा कसा असणार हा?
कसं आहे, आता प्रथमदर्शी आम्ही त्यांना सांगितलं की जे मूळचे जिकडे आले तिकडे तुम्ही जा. त्यांनी काल आपल्या महाराष्ट्राबद्दल एक वाक्य सांगितले की आम्ही इकडे टॅक्सेस भरतो, हे करतो, महाराष्ट्राला आम्ही करतो, महाराष्ट्राला कोणत्याही प्रकार तुमची गरज नाही, टॅक्सेस भरायला Marathi Manoos समर्थ आहे, करू आम्ही आमचा महाराष्ट्र. तुम्ही नव्हता ते पण आम्ही महाराष्ट्र सांभाळा. अहो महाराष्ट्राने चळवळ उभी करून महाराष्ट्र वेगळा केला, तेव्हा तुमची कुठे होती का? तुमचा संबंध होता? आम्ही महाराष्ट्र सांभाळू.
त्यांनी तर काल शासनाला इशारा दिलेला आहे, तुम्ही काय द्याल इशारा?
आम्ही पण शासनालाच इशारा देऊ, तुम्ही कसे करता ते आम्ही बघू. मग आम्ही जसं मागे सांगितलं होतं, जिकडे कबूतर खाना तिकडे चिकन मटन सेंटरला परवानगी द्या, ते तर उलटं प्रोटीन युक्त आहे.
मग आता ही मागणी करणार आहात?
त्यांच्या परमिशन तर मिळून दे, बघतोय आम्ही त्यांना परमिशन कशा मिळतात आणि कोण उभे राहतात ते पण बघतोय की आम्ही गिरगावकरमधलेच युवक उभे राहतात आहेत की बाकी जसं आम्ही मागे आवाहन केलं की सगळ्या पक्षांनी सगळं पक्षविषय सोडून मराठी म्हणून एकत्र या म्हटलं, हा विरोध करायला लागेल आणि सगळ्यांसाठी करायला लागेल, कारण ज्याच्यामुळे आरोग्याचा धोका निर्माण होतो तर करावाच लागणार ना. आम्ही वाट बघतोय अजून इतर कोण कोण जाऊ येतात पुढे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. आपल्यासोबत होते Aamhi Girgaonkar संघटनेचे सदस्य Gaurav Sagvekar, त्यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे. कॅमेरा पर्सन गौरव सह मी ऋतिक गणकवार, NDTV Marathi, Mumbai.